महाराष्ट्रातील तिसऱ्या लॉकडाऊनचा आता सर्वत्र निषेध व्यक्त केला जात आहे. महाराष्ट्रात आतापर्यंत लावण्यात आलेल्या दोन लॉकडाऊन नियमाचे नागरिकांनी पालन केले. त्यातच अनेकांनी रोजगारसह उपासमारीचे चटकेही सहन केले. मात्र आता पुन्हा महाविकास आघाडी सरकारने सहा एप्रिल पासून राज्यात लॉकडाऊन घोषित केल्याने त्याला सर्वत्र कडाडून विरोध केला जात आहे. आता या लॉकडाऊनच्या विरोधात भाजपा सुद्धा रस्त्यावर उतरली आहे. amravati शहरातील राजकमल चौकात भाजपा पदाधिकाऱ्यांनी महाविकास आघाडी सरकार विरोधात प्रचंड आक्रमक नारे दिले. हातात बॅनर घेऊन लॉकडाऊन रद्द करण्याची मागणी करण्यात आली. काही वेळाने शेकडो भाजपा पदाधिकाऱ्यांनी ठिय्या आंदोलन करून रस्ता जाम करण्यात आला. येत्या दिवसात लॉकडाऊन हटविले नाही तर नऊ एप्रिल पासून amravati शहरातील सर्व दुकाने उघडण्यात येईल. त्याकरिता भाजपा पदाधिकारी बाजारपेठेत प्रभागात जाऊन स्वतः सर्व दुकाने खुली करणार आहे, अशी चेतावणी देण्यात आली.
असंतोष लक्षात घेता आणि जनतेला जनतेच्या समस्या लक्षात घेता जनतेच्या बाजूने उभी आहे, त्यांच्या पाठीशी उभी आहे की आम्ही उद्यापासून जर का मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला नाही तर आम्ही शटर उघडा आंदोलन उद्यापासून सुरू करतो आहे. जे कोणी आडवं येईल त्याला आम्ही विरोध करू. पोलिसांना दंडे मारायचे असेल तर दंडे मारू द्या, अटक करायची असेल तर अटक करू द्या, पण जे व्यापारी दुकान उघडतील त्याचं आम्ही रक्षण करू, अशा प्रकारचं आम्ही ठरवलं आहे. आज ती चेतावणी देण्यासाठी काल आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि आज चेतावणी देण्यासाठी राजकमल चौकात आम्ही बसलो आहे. संपूर्ण ताकदीनिशी amravati शहर जिल्हा भाजपाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नगरसेवक, नेते या निर्णयात सोबत आहे आणि जनतेच्या सोबत आहे, व्यापाऱ्यांच्या सोबत आहे, कामगारांच्या सोबत आहे, फेरीवाल्यांच्या सोबत आहे, ज्यांना ज्यांना बँकेचे हप्ते द्यायचे आहेत त्यांच्यासोबत आहोत. आम्ही सर्व ज्यांना तकलीफ होते त्यांच्यासोबत उभे आहोत आणि हे आंदोलन आम्ही चालू ठेवणार आहोत. आम्हाला अटक झाली तरी चालेल.
राजकमल चौकात वाहतूक ठप्प झाल्याने सिटी कोतवाली पोलिसांसह क्यू आर टी पथक दाखल होऊन सर्व पदाधिकाऱ्यांना पोलीस वाहनात जबरदस्तीने बसविण्यात आले. यातच काही पदाधिकाऱ्यांनी आक्रोश व्यक्त करीत पोलीस वाहन अडविले. मात्र पोलिसांनी सुद्धा वाहन मागे घेऊन पदाधिकाऱ्यांना पोलीस स्टेशन येथे नेण्यात आले. या आंदोलनात माजी मंत्री डॉक्टर सुनील देशमुख, महापौर चेतन गावंडे, भाजपा प्रदेश प्रवक्ता शिवराय कुलकर्णी, शहर अध्यक्ष किरण पातुरकर, भाजपा युवा मोर्चाचे पदाधिकारी बादल कुलकर्णी, नगरसेवक प्रणित सोनी, अनुसूचित जाती मोर्चा भाजपा शहर उपाध्यक्ष संजय आठवले, भाजपा विद्यापीठ मंडळ उपाध्यक्ष प्रकाश सरदार यांच्यासह नगरसेवक, नगरसेविका तसेच शेकडो भाजपा पदाधिकारी सहभागी झाले होते.
महाराष्ट्र सरकारला सरकार चालवता येत नाही, कोरोनाला नियंत्रणात आणता येत नाही. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात दुर्दैवी अवस्था amravati शहरावर आलेली आहे. amravati शहरावर हे तिसरं लॉकडाऊन थोपलेलं आहे. amravati शहरातला बँड वाजवणारा कलाकार असेल, amravati शहरातला सलून दुकानदार असेल, amravati शहरातल्या ambadevi दुकान उघडणारे छोटे छोटे पूजेचे दुकान उघडणारे लोक असतील, या सगळ्या लोकांच्या घरामध्ये दाणा पाणी नाही. हातावर कमवणारे कमवणारे आणि पोट धरणारे सगळे लोक, पोट भरणारे सर्व लोक अस्वस्थ आहेत आणि त्याच्यामुळे क्वारंटाईन होऊन एक वर्षापासून मातोश्रीमध्ये दडून बसलेल्या उद्धव ठाकरे यांना amravati शहरातल्या गोरगरीब जनतेचं दुःख समजलेलं नाही. तुम्हाला कोरोनावर उपाययोजना करता येत नाही, तुम्हाला आरोग्य यंत्रणा लावता येत नाही, तुम्हाला प्रशासकीय यंत्रणा राबवता येत नाही आणि तुम्ही जनतेला उपाशी पोटी मारता आहात. त्याच्यामुळे आम्ही ठरवलेलं आहे की उद्यापासून भारतीय जनता पार्टी amravati शहर जिल्ह्याच्या वतीने सर्व व्यापारी लोकांना, आमच्या व्यापारी बंधूंना आवाहन केलेलं आहे की उद्यापासून आपापली दुकानं उघडी ठेवा. आम्ही त्यांच्यासाठी रस्त्यावर संघर्ष करायला तयार आहे. त्याच्यामुळे आम्ही आज आवाहन करत आहोत व्यापारी बंधूंना की त्यांनी उद्यापासून आपली दुकानं उघडावी आणि या व्यापारी बंधूंच्या संरक्षणार्थ त्यांना रक्षण देण्यासाठी, त्यांचं पोट भरावं म्हणून आम्ही रस्त्यावर येऊन या निर्लज्ज महावसुली सरकारच्या विरोधामध्ये तीव्र लढा देऊ आणि त्या तीव्र लढ्याचा इशारा देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आंदोलन करीत आहोत.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha news, Amravati.